नमस्कार, मी Gopal kulkarni. आपण पाहतात Madhyam vrutt. माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी गुरुवारी लातूर शहरातील काँग्रेस व वंचित बहुजन आघाडी महानगरपालिका निवडणुकीतील सर्व उमेदवार, पक्षनिरीक्षक, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या समवेत गंजगोलाई इथल्या जगदंबा माता मंदिरात त्या ठिकाणी जाऊन मातेच्या आरती करून मनोभावे दर्शन घेतले आणि मातेच्या चरणी लातूर शहर नगरपालिकेचा जाहीरनामा प्रसिद्ध केला. या जाहीरनामा संदर्भातील हा वृत्तांत आपण पाहणार आहोत. यावेळी लातूरचे खासदार डॉ शिवाजीराव काळगे, माजी आमदार वैजनाथ शिंदे, लातूर जिल्हा काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष अभय साळुंके, शहराध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव, वंचित आघाडीचे संतोष सोमवंशी, मंजुषा निंबाळकर, माजी महापौर स्मिता खानापुरे, ॲडव्होकेट दीपक सूळ आदींची प्रमुख उपस्थिती होती.
लातूर येथे आता प्रचाराची रणधुमाळी दुसऱ्या टप्प्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. काँग्रेस वंचित बहुजन आघाडी यांचा लातूर शहर महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस करिता जे जे नवं ते ते लातूरला हवं, लातूरकरांचा जाहीरनामा लातूरातील नामांकित पत्रकारांच्या समोर देश, राज्य, जिल्हा, शहर येथील माध्यमांसमोर याचं विमोचन नुकतंच आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं संपन्न झालेलं आहे. आदरणीय शिवराज पाटील साहेबांची प्रेरणा, आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचे आशीर्वाद, आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांचं कार्य या नेत्यांच्या कृपादृष्टीने मी आणि माझे सारे व्यासपीठावर माझ्या समवेत असलेले नेते, व्यासपीठासमोर उपस्थित असलेले कार्यकर्ते, सहकारी, काँग्रेस वंचित बहुजन आघाडीचे नेते, पदाधिकारी, सत्तर उमेदवार आणि लातूरकर यांनी मिळून हा लातूरकरांचा जाहीरनामा आपल्या पुढे मांडलेला आहे. पाच गॅरंटी लातूरसाठी आम्ही घेऊन आलेले आहोत. नव्या लातूरच्या प्रगतीसाठी पाच गॅरंटी. पहिली, भ्रष्टाचाराला फुल स्टॉप, टक्केवारी मुक्त लातूर महानगरपालिका. दुसरी, लातूर केअर, आरोग्याची हमी प्रत्येकासाठी. लातूरकरांचा विमा उतरवणं केंद्राची आणि राज्याची योजना आहेच, पण त्या पुढे जाऊन आरोग्याच्या संदर्भामध्ये जे आजार आहेत, जे आजार या केंद्राच्या आणि राज्यामध्ये राज्याच्या योजनेमध्ये समाविष्ट नाहीत, अशा आजारांसाठी उपचारांसाठी लातूरकरांसाठी विमा योजना, लातूरकरांसाठी फ्री ॲन्युअल हेल्थ चेकअप, म्हणजे प्रत्येक लातूरकराचं स्वास्थ्य हे निरोगी राहावं. Precaution is better than cure. अनेक वेळा एखादा आजार एखाद्याला होऊन जातो आणि डॉक्टर नेहमी असं आपल्याला सांगतात की वेळीच याचं जर निदान झालं असतं तर कदाचित हा आजार आपल्याला टाळता आला असता. अजून लातूर सारख्या शहरामध्ये खोलवर या व्यवस्था रुजलेल्या नाही आहेत आणि म्हणून सामान्य माणसासाठी म्हणजे पंचेचाळीस वर्षाच्या वरच्या महिलांना आणि पन्नास वर्षाच्या वरच्या पुरुषांना free annual health checkup Latur शहर महानगरपालिकेच्या वतीनं आम्ही सुरू करणार आहोत. अपघात विमा त्यामध्ये देण्याचाही आमचा प्रयत्न आहे. तिसरी, महिलांसाठी मोफत सिटी बस प्रवास. आम्ही हे यापूर्वी केलंच होतं, पण सरकार आणि प्रशासकाच्या काळामध्ये याच्यात खूप अडचणी निर्माण झाल्या आणि ती योजना खोळंबली. पण आम्हाला असं वाटतं की ही योजना लातूरकरांनी अगदी याचं उत्स्फूर्त स्वागत केलं होतं आणि ही योजना पुन्हा लागू करावी किंबहुना याची व्याप्ती वाढावी अशी मागणी लातूरकरांच्याकडनं आमच्याकडे झाली आणि म्हणून तिसरी गॅरंटी आमची महिलांसाठी मोफत सिटी बस प्रवास. चौथी, स्मार्ट शहर वाहतूक व्यवस्था प्रणाली. लातूरला वाहतूक वाहतुकीची कोंडी, दुर्दैवानं लातूरात होत असलेले अपघात आणि त्याची वाढती संख्या हे सारच लक्षात घेता स्मार्ट शहर वाहतूक व्यवस्था प्रणाली राबवणं ही काळाची गरज बनली आहे आणि त्यामध्ये ट्रॅफिक सिग्नल नेटवर्क Intelligent traffic management system, C C T V, parking bays, parking lots, multi level car parks याची गरज ही ओळखून ही गॅरंटी आम्ही इथं दिलेली आहे. लातूर शहरामध्ये अनेक शासकीय निमशासकीय जागा आहेत आणि त्या जागांचा उपयोग बहुमजली वाहनतळ करण्यासाठी आम्हाला कसा करता येईल याचा पुढाकार येणाऱ्या काळामध्ये आम्ही घेणार आहोत. म्हणजे उदाहरणाखातर आपलं जे जुनं बस स्टँड आहे, आम्ही येतानाच आता खासदार महोदयांशी चर्चा केली तेव्हा जुन्या बस स्टँडला लातूरकर असं म्हणतात की खाली बस स्टँड असावं आणि त्याच्यावर मल्टी लेवल कार पार्क असावं, जेणेकरून गोलाईमधले जे दुकानदार आहेत त्या दुकानदारांना आणि ग्राहकांना दुकानासमोर गाडीतून उतरल्यानंतर वाहन लावण्यासाठी एक सुरक्षित जागा ही उपलब्ध करून द्यावी. तिथं आपल्याला ते करता येईल. इथं शादीखान्याच्या शेजारी एक मोकळी जागा आहे, तिथेही तो प्रकल्प रेंगाळलेला आहे आणि तिथं देखील बहुमजली वाहनतळ आपल्याला निर्माण करता येईल. अगदी गुळ मार्केट जवळ आपलं जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे त्याच्या शेजारी रेल्वेची जागा आहे. खासदारांचे आणि रेल्वे मंत्र्याचे मधुर संबंध आहेत, त्यामुळे मग केंद्र सरकार, राज्य सरकार आणि लातूर शहर महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने तिथंही पब्लिक पर्पज यासाठी आपल्याला काही व्यवस्था विकसित कराव्या लागतील आणि म्हणून तोही आमचा आग्रह असणार आहे. शिवाजी चौकामध्ये बस डेपो आहे, तिथंही आपल्याला काही अशा व्यवस्था करता आल्या दळणवळणाला सक्षम करण्याच्या संदर्भामध्ये ही आमची भूमिका या ठिकाणी असणार आहे. आणि पाचवी गॅरंटी, लातूरच्या कानाकोपऱ्यामध्ये तर विकासाची कामं काँग्रेसनं यापूर्वी नेलेलीच आहेत. म्हणजे आज जे रस्ते, नाल्या, पिण्याचं पाणी, कचरा व्यवस्थापन, पथदिवे हे तर आम्ही केलंच, पण लातूरचा विस्तार वाढतोय आणि लातूरच्या शहराच्या हद्दीच्या क्षेत्रामध्ये, म्हणजे ज्याला आपण झालर क्षेत्र असं म्हणतो, फ्रिंज एरिया, तर तिथं अनेक वसाहती आता विकसित झालेल्या आहेत. तिथं अजूनही त्या वसाहती रस्त्याची वाट पाहतायत, नालीची वाट पाहतायत, पाणी पुरवठा वाहिनीची वाट पाहतायत, मलनिसारण वाहिनीची वाट पाहतायत, पथदिव्यांची वाट पाहतायत, अशा अनेक वसाहती आहेत. आणि म्हणून आम्ही घर तिथं रस्ता, नळ, नाली, पथदिवा व कचरा पेटी याची हमी, ही पाचवी गॅरंटी ही आम्ही आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे.